लग्न होऊन तीन साडेतीन महिने झाले होते. त्यानंतर मुलगी घरच्या पूजेसाठी माहेरी आली. सासरी त्रास देतात असं तिने वडिलांना सांगितले. तेव्हा तिच्या सासरहून धीराचा फोन आला की तिला माहेरी परत पाठवा. समजावून परत पाठवलं ते कायमचंच. ती इतक्या कठीण काळातून जात आहे हे आम्हाला माहीत असते तर आम्ही तिला परत पाठवलेच नसते, असे सुरेखाच्या वडिलांनी सांगितले. यांच्या मुलीचा मृतदेह सासरच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या शेततळ्यात तरंगताना सापडलं. तिला काढले तेव्हा तिचे हातपाय बांधलेले होते. सुरेखा तेव्हा फक्त एकोणीस वर्षाची होती आणि लग्नाला फक्त तीन साडेतीन महिने झाले होते. दौंडच्या परिसरातील गिरम येथील शेतकरी व मेंढपाळक नामदेव करगळ यांनी त्यांच्या मुलीचं सुरेखाचं लग्न लावून दिलं होतं, ते का तर मुलाला नोकरी आहे आणि तो बँकेत काम करतो म्हणून. सुरेखाच बारामतीतील मासाळवाडी कुटुंबात लग्न झाले, पण जेमतेम तीन साडेतीन महिन्यांच्या संसाराचा शेवट झाला तो दुर्दैवी पद्धतीनेच. सासरच्यांकडून होणारी हुंड्याची मागणी पूर्ण न झाल्याने सुरेखाला तिच्या सासरच्या लोकांनी शेततळ्यात दोन्ही हात बांधून बुडवून मारल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. चोवीस डिसेंबरला सुरेखाचं प्रेत घराजवळच्या शेततळ्यात सापडलं. त्यानंतर सुरेखाच्या पालकांच्या तक्रारीवरून बारामतीमधल्या वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमध्ये तिचा नवरा भाऊसाहेब गडदरे, सासू ठकोबाई गडदरे, नणंद आशा कोकरे आणि नणंदेचा नवरा सोनबा कोकरे या चौघांना अटक केली आहे.